सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, BG 24 तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत शहरामध्ये आहोत आणि कर्जत शहरामध्ये गुरव समाजाचे मोठमोठे नेते आपल्या कर्जतमध्ये पोचलेले आहेत आणि घर चलो अभियान हे सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर गुरव समाजाचे संस्थापक आहेत आपल्यासोबत बंडूजी खंडागळे सर, यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीत घर चलो अभियान सुरू आहे. सर, काय सांगाल नेमकं आपण हे अभियान कधी सुरू केलेले आणि कशा पद्धतीत सुरू केलेले आहे आणि आपला नेमका हेतू काय, याबद्दल आपण काय सांगाल?
कसं आहे की गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्था 1966 सालचं रजिस्ट्रेशन आहे. गेली अनेक वर्ष समाजामध्ये एक समाज मंदिर असावं आणि ते समाज मंदिर गुरव समाज बांधवांसाठी असेल, मित्रपरिवारासाठी असेल, अशी गेली अनेक वर्षाची या सर्व जे काय आत्ता बाजूला सर्व जे काय जुने जाणते समाजामधले पदाधिकारी त्यांची खंत होती आणि त्याकरता 23 जानेवारी 2024ला खऱ्या अर्थाने सर्वसाधारण बैठकीमध्ये निर्णय झाला की एक समाजाचं समाज मंदिर असावं. आज ह्या संस्थेमध्ये 18 वर्ष मी वेगवेगळ्या पदावरती कार्यरत आहे. आज खऱ्या अर्थाने मी ह्या संस्थेचा अध्यक्ष आहे. माझ्या मनामध्ये खंत होती की समाजामध्ये समाज मंदिर असावं, पण हे समाज मंदिर हे निश्चित समाज बांधवांच्या आर्थिक सहकार्यातून असावं आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने घर चलो अभियान याची सुरुवात 23 जानेवारीला झाली. जागेची मूळ किंमत आहे 33 लाख रुपये. साधारण 2 लाखापेक्षा जास्त त्याचा रजिस्ट्रेशन खर्च असेल. 35 लाखाची तरतूद संस्थेला करावी लागेल. खऱ्या अर्थाने ज्या वेळेला मी खजिनदार काही 7 वर्ष होतो, रमेश काका राजगुरू अध्यक्ष होते, 2831 रुपयांनी सुरुवात झाली. आज या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मला अभिमान आहे की आज 35 लाखाची जागा संस्था खरेदी करू पाहते आणि खऱ्या अर्थाने 6 गुंठ्या जागेची पेण नगरपालिका हद्दीला लागून धामणी म्हणून एक गाव आहे की ज्या अलिबाग खोपोली हायवे लगत ही जागा आहे. 6 गुंठ्याचा तुकडा आहे, ज्याची 6 कची प्रत असल्यामुळे त्याचं खरेदी खत होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये त्या ठिकाणी एक निवासी व्यवस्था, या महामुंबईमध्ये आपण रायगडचा पेण तालुका असल्याने साधारणपणे जो नुकताच अटल सेतू झाला तर त्या सभागृहापासून जे नियोजित सभागृह बनणार आहे त्या सभागृहापासून फक्त दक्षिण मुंबई ही 50 मिनिटाच्या अंतरावरती आहे. निश्चित भविष्यकाळामध्ये रायगडमधील अथवा महाराष्ट्रामधील समाजबांधव असेल, मित्रपरिवार असेल, त्यांच्यासाठी ते सभागृह असेल, गोरगरिबांच्या विवाहासाठी असेल, कौटुंबिक कार्यक्रमासाठी असेल, मित्रपरिवार असेल आणि यासाठी हे गुरव समाज रायगड ठाणा मुंबई संस्थेचं सभागृह निश्चित भविष्यकाळामध्ये सेवा देईल.
सर, नेमकं मला सांगाल तुम्ही की आपण ही जागा नेमकी पेण येथेच का निवडली गेलेली आहे? काय याचा हेतू काय नेमका, काय कारण आहे, काय कळू शकेल?
सध्याची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर महामुंबई, नवी मुंबई, मुंबई आणि सध्या आपण महामुंबईमध्ये येतो आहे. खऱ्या अर्थाने महामुंबईमध्ये MMRDमध्ये काही गावं आली, त्याच्यामध्ये कर्जत आहे, खोपोली आहे, अलिबाग आहे, पेण आहे. ही सर्व गावं MMRDमध्ये असल्याने भविष्यकाळामध्ये त्याची भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर निश्चित पेण हे महामुंबईमधलं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि पेणपासून म्हणजे वेळ आली तर पनवेलकडे न जाता पेणमधून माणूस दक्षिण मुंबईमध्ये जाणार आहे. आणि पेणमध्ये घेण्याचा उद्देश एवढाच होता की याच संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय दत्ताजीराव मसूरकर साहेबांच्या माध्यमातून ही जागा खोपोली येथे घ्यावी, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. परंतु जागेचे वाढते भाव पाहता, कारण मुळामध्ये तिथे रेल्वे ट्रॅक असल्यामुळे जमिनीचे भाव प्रचंड आहेत, त्यांची इच्छा असून देखील खोपोली येथे ती जागा आम्ही घेऊ शकलो नाही. आणि त्याकरता एक जागेचा जो मालकाला मोबदला द्यायचा आहे त्याची जी किंमत आहे ती वाजवी किंमत आहे, जी संस्थेला परवडणारी आहे. आणि कुठल्याही नगरपालिका हद्दीमध्ये एखादी जागा खरेदी करणं हे सध्या आमच्यासारख्या संस्थेला शक्य नव्हते आणि जागेचा जो भाव आहे त्यासाठी पेनला जागा घेणं हे उचित होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ती 6 गुंठे जागा 5,50,000 प्रति गुंठ्याने ती संस्थेने साठे कराराने घेण्याचे ठरवले आणि खऱ्या अर्थाने ती पेनची जागा आम्ही निश्चित केली.
तर सर, हे बरोबर तुमचं म्हणणं झालं. आता याच्या पुढचं आपल्या समाजामध्ये गट तट आहेत, पण हा समाज एकत्र कसा येईल ह्यासाठी आपण नेमकं काय प्रयत्न कराल, याबद्दल काय सांगाल?
संघटनेमध्ये समाजामध्ये 18 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता, आपण सुरुवातीला सांगितलं की इथे नेते आलेत, मी नेता नाही आहे, मी समाजाचा कार्यकर्ता आहे. माझी प्रचंड तळमळ आहे की राज्यव्यापी संघटना राज्यामध्ये काम करतायत, संघटनेचा राज्यव्यापी नेते कोणी असू द्या, पण भविष्यकाळामध्ये समाज संघटित झाला पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर जरांगे पाटलांचं मी देईल की समाज कसा असावा तर मराठ्यांसारखा असावा, समाजाचा नेता कसा असावा तर जरांगेंसारखा असावा. ठीक आहे, बाकी सगळं कार्यपद्धत चुकीची असेल माझं काही म्हणणं नाही आहे, पण भविष्यकाळामध्ये या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत. समाजाला संघटित करण्यासाठी राज्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये मला मी एका राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचा ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयराजे शिंदे माजी आमदार आहेत, त्यांच्या संघटनेत सुद्धा मी उपाध्यक्ष आहे. सर्वांना सोबत घेऊन कार्यकर्ता म्हणून जर काम केलं तर निश्चित समाज संघटित होईल.
तुम्ही बोलणार होते. तर हे होते आपल्यासोबत बंडू सरजी खंडागळे आणि त्यांनी सांगितलेले त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून कशा पद्धतीत त्यांनी लोकांपर्यंत पोचवलेल्या आहेत, समाजापर्यंत पोचवलेल्या आहेत आणि गुरव समाज हा कशा पद्धतीत मंदिरासाठी म्हणा किंवा समाजासाठी म्हणा, सर्व पूर्ण भारतातील गुरव समाज कशा पद्धतीत एकत्र येईल हा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी संपादक बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.